ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. दोन्ही शिवसेना एकत्र येणार का? पहा काय म्हणले मंत्री संजय शिरसाट. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. असे असतानाच अजित पवार यांची राष्ट्रवादी व शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. यातच उद्धव ठाकरे यांची शिवसेना व एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकत्र येणार का या संदर्भात मंत्री संजय शिरसाट यांना विचारलं असता त्यांनी रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणत मंत्री संजय शिरसाट.
म्हणून आता यांच्या भूमिकेवर कोणी विश्वास ठेवत नाही.
की तुम्ही सोबत येऊ शकता का? जसं राष्ट्रवादी येते तसं काही शक्यता आहेत का दोन शिवसेना?
कशासाठी या चर्चा करायच्या? उगाच त्यांना भाव देण्यामध्ये काय अर्थ आहे? त्यांना जाणीव होऊ द्या ना. त्यांनी हात पुढं का करत नाही? मग टाळी द्यायची की नाही आम्ही ठरवू ना. परंतु ते हात देणार नाहीत. मग बघा, त्यांनी टाळी द्यायचा प्रयत्न केला, परंतु आम्ही हात कसा झिडकारला. हे सगळे ते काय हावभाव आणायचे काय प्रयत्न आहेत ना. म्हणून तुम्हाला सांगितलं, आता यांचे जे फोटो येतात ना, तीन तीन वेळा देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन भेटणे, मग फडणवीस साहेब चांगले काम करतात त्याचे गुणगान गाणे, यांच्या या सरड्याच्या भूमिका बदलताना या महाराष्ट्राने पाहिलेले आहे. म्हणून आता यांच्या भूमिकेवर कोणी विश्वास ठेवत नाही.
महाराष्ट्र राजकारणाचा विचार केल्यास पहिल्यांदा शिवसेनेमध्ये फूट पडली, त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये देखील फूट पडली. याप्रमाणे महाराष्ट्रात पहिल्यांदाच दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी कार्यरत आहेत. असे असले तरी सध्या अजित पवार यांची राष्ट्रवादी व शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. यातच उद्धव ठाकरे यांची शिवसेना व एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकत्र येणार का या संदर्भात विचारले असता मंत्री संजय शिरसाट यांनी रोखठोक वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.